अस्सल मराठी वाहिनीवर शब्दांच्या जादुई दुनियेत मी सौ सविता उर्फ प्रतिभा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या कवितेचं शीर्षक आहे पदवी, जी नुकतीच सायली या दिवाळी अंकात प्रकाशित झाली आहे. पहा तुम्हाला कशी वाटते. कवितेचं शीर्षक आहे पदवी. नुसतीच पदवी घेऊन मोकळं नका बसू, नुसतीच पदवी घेऊन मोकळं नका बसू, हातभार लावा थोडा येऊ दे मायबापाले हसू, हातभार लावा थोडा येऊ दे मायबापाले हसू. दूर रहा व्यसनापासून मार्ग शांतीचा धरा, दूर रहा व्यसनापासून मार्ग शांतीचा धरा, योगाभ्यासन ज्ञानसाधना अवश्य सुरू करा, योगाभ्यासन ज्ञानसाधना अवश्य सुरू करा. वाटा दिसतील हजार पण कुठं नका फसू, वाटा दिसतील हजार पण कुठं नका फसू. आईबापच धावतात, वाटा दिसतील हजार पण कुठं फसू नका, आईबापच धावतात तुम्ही मारल्यावर हका. मेंदू आणि हृदय ठेवा नेहमी शाबूत, मेंदू आणि हृदय ठेवा नेहमी शाबूत, मनाचा घोडा धावेल त्याला ठेवा थोडं काबूत. कितीही झालात मोठे तरी जमिनीवर ठेवा पाय, कितीही झालात मोठे तरी जमिनीवर ठेवा पाय. आई बापाविना सांगा पदवीचं करायचं काय, आई बापाविना सांगा पदवीचं करायचं काय. नमस्कार, धन्यवाद.